ही घरची फुलं आहेत, पांढरी, ही अबोली आणि ही लाल जास्वंदी, बेलाचं पान, पांढरी जास्वंदी, ही पिंक जास्वंदी आणि ही लाल जास्वंदी, बेलाचं पान आणि ही झेंडूच्या फुलांची माळ. आज आज करते माळ. घटाचा आलाय. ओम नमो ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. गुरुदेव दत्त.
अरे मुझे शकूदा नहीं है.
देवी सर्व या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता. नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता. नमस्तस्यै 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 नमो नमः. आता माळ करते. सातवी माळ आज कडकनी बांधली घटाला. अरे अरे खुर्च आहे. असा निसर्ग झालाय की पण स्पीड ब्रेकर आहे. हिरवगार झाले पावसामुळं सगळं. चैतन्यमय आनंदमय वातावरण झालंय. पण जिकडं पाऊस भरपूर पडलाय तिकडं वाईट वाटतं. शेतकऱ्यांची घरं, पिकं, गाई, जनावरं सगळं वाहून गेले.
आत्या चालली बैल बांधायला.
कुठं आनंद, कुठं दुःख. सोयाबीन आली काढायला.
फराळ करणं कुणाला रोहिणी तिथं तरी देवाच्या दारात आपलं एक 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 खाणं. ही स्मिता मामीकडनं वडा आणल्या काही बघ कसलं भारीचं का कसलं पंचवीस रुपयाला एक वडा.
लवकर बोलवलंय म्हणा.
माझा काढा. आणि तुळजापुराला जायला निघाल्या या बाया, मातापुराला जायला निघाल्या या बाया, पाना फुलं माझ्या अंबिकाला वाया. ए पाना फुलं माझ्या येडा बायला वाया, पाना फुलं माझ्या येडा बायला वाया. धणी मला तुळजापुराला धाडा धाडाव, आंबा संगती फुटू माझा काढा काढाव, देवी संगती फुटू माझा काढा. तुळजापुराला जायला निघाल्या या बाया, मातापुराला जायला निघाल्या या बाया, पाना फुलं माझ्या अंबिकाला वाया, पाना.
कुणाला पण नवीन माणसाला माहित आहे का सगळ्यांना? ए चला फोटो काढा. व्हिडिओ आला. मला पळणं होईना, तुम्हाला घेऊन पळशील का एकटी पळशील का?
सगळी सोडून दिली. बायाने उशिरा आपलं खाल्लं.
मग हिला व्हिडिओ घाला उद्याच्याला टाक. थांब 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 थांब.
घ्या.